आंबे खाऊन झालेले थेरड, सुवर्ण सिंहासन 32 मण सोन्याचं. आपण महादेवाला मानतो त्यांचा प्रिय नंदी, खंडोबाला मानतो त्यांचा प्रिय श्वान, किंवा प्रत्येक देवासोबत एक प्राणी आहेच. भिडे आला आता, त्याला एक खाज सुटली. तुमच्या शूद्र राजाची काहीही लायकी नाही. तुम्ही कितीही विद्वान असाल, धाडसी असाल, पराक्रमी असाल, तरी आम्ही काहीही करू शकतो. मर्दाची निशाणी आहे, वरण भात निशाणी नाही आपली. एवढं गदळ आहे ते. जय शिवराय भावांनो, तुमच्या समोर आहे त्रिशूल पाटील आणि हे तुमचं लाडकं चॅनल त्रिशूल. इथं सत्याचा धडाका लागतो, खोट्याची धुलाई होते आणि रागाची ठिणगी पेटते. आज पुन्हा एकदा डोकं लढवा, राग आणणारी गोष्ट घेऊन आलोय. तयार व्हा, कारण त्रिशूल कधीच चुकत नाही. एकदा हातात आला की शत्रू संपलाच. चला सुरू करूया धडाका. आणि मर्दांनो, लाईक मारायला, कमेंट करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्रिशूलच्या ताकदीला तुमची साथ हवी आहे. चला तर, मी काल एक कुत्र्यावर व्हिडिओ केला होता, त्यामध्ये फक्त त्या कुत्र्याविषयी सविस्तर बोललो होतो. पण आता थोडं डीप मध्ये बोलू, थोडं इतिहासात जाऊ. वेळ द्या, ही माहिती कोणीच सांगायची हिंमत करणार नाही, मी करतोय. पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे आणि प्रत्येकानं ऐकावा असा आहे. जर खानदानी हिंदू असाल आणि महाराजांप्रती आदर असेल तर चुकीला चूक म्हणायलाच पाहिजे, जर आपण माणूस म्हणून जन्माला आलो असेल तर. ऐका माझ्या मर्दासारख्या भावांनो, 1989 ला पहिला शिवजयंती उत्सव महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर एका चांगल्या मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली. दुर्गराज रायगडावर शिवरायांची समाधी एक असा चबुतरा बांधून होता. आजूबाजूला झाडं झुडपं झाली होती, येड्या बाबळी, काटे गोटे, दुरवस्था होती. महात्मा ज्योतिबा फुले हे छत्रपती शिवरायांना खूप मानायचे. त्यांनी रायगडावरील त्या समाधीस्थळी जाऊन तिथे तो परिसर सगळा साफ करून घेतला, झाडं झुडपं मोकळी केली, समाधीवर पुष्प अर्पण केले आणि वंशपरंपरागत गडावर राहणाऱ्यांना सूचना केल्या की रोज या ठिकाणाची स्वच्छता ठेवावी, जशी जगदीश्वराची ठेवतात तशी. महात्मा ज्योतिराव फुले अस्वस्थ राहू लागले, कारण की त्यांच्या तसेच अखंड महाराष्ट्राचा आदर्श असणारं आणि देशाचं प्रेरणास्थान असणाऱ्या छत्रपती शिवरायांची समाधी अशी उपेक्षित नको राहायला. मग त्यांनी कोल्हापूर नरेश शाहू महाराजांची भेट घेतली आणि चर्चा केली की महाराज, आपण पुढाकार घेऊन समाधीचा जीर्णोद्धार करावा. समविचारी लोकांची बैठक झाली आणि ठरलं की जीर्णोद्धार करायचा, लागणारा खर्च परिसरातील सगळे संस्थानिक मिळून करतील. आणि त्यावेळेस महात्मा फुलेंनी त्या समाधीच्या डागडुजीसाठी, जीर्णोद्धारासाठी एक समिती गठीत केली होती. पण ते काय काम पूर्ण झालं नाही, अपूर्ण राहिलं. तर जेव्हा फुलेंनी शिवजयंती सुरू केली, त्यानंतर समाधीचा शोध घेतला, तेव्हा बाळ गंगाधर टिळक साधारणतः 14 वर्षाचे होते, म्हणजे चड्डीत होते, टिळक रांगत होते. म्हणून आता जे म्हणतात ना की टिळकांनी असं केलं तसं केलं, शिवजयंती काढली किंवा समाधी बांधली, त्याला काहीच अर्थ नाही, शून्य अर्थ आहे.
उलट शिवजयंतीला पर्याय म्हणून, तोड म्हणून टिळकांनी गणेशोत्सव पुढे केला आणि तारीख तिथीचा वाद लावून दोन गट पाडून टाकले आणि ते आजपर्यंत सुद्धा चालूच आहेत. त्या टिळकाचे सोयरे आजही त्या तिथीचा हट्ट लावून धरतात. उलट यापुढे ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन टिळकांनी एक वेगळी जीर्णोद्धार समिती स्थापन केली. त्यांनी बी त्यांच्या समविचारी लोकांची, त्यांच्या सोयऱ्याची बैठक घेतली आणि भूमिका जाहीर केली. लोकांमध्ये जाताना सांगितलं की छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा आहे. शिवराय फक्त संस्थानिकांचे होते का? फक्त मराठ्यांचे होते का? ते तुमच्या आमच्या सर्वांचे होते, आम्ही पण सहकार्य करू. आणि टिळ्याचं म्हणणं होतं की राज्यभरातून निधी गोळा करू, महाराजांच्या समाधीला सर्वांचा हातभार लागला पाहिजे आणि त्यामुळे ह्याला वेगळं रूप येईल. आणि त्यासाठी फक्त एकाच माणसाकडून नाही तर टिळकांनी शाहू महाराज असतील, होळकर संस्थांकडून, गायकवाडांकडून, शिंदेकडून, हे जे काय सगळ्या शाया होत्या, सरदार घराणे होते, संस्थानिक लोक होते, हे जे काय सगळी मोठी मंडळी होती त्यांच्याकडून अमाप पैसा गोळा केला. त्यामुळे आता धनगर समाज जे म्हणताय ना ते बरोबर आहे की पैसे आणले होते, होळकरांनी पैसे दिले, पण होळकरांनी पैसे छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी दिले. वर्गणी सुरू झाली, वर्गणी 15 वर्ष चालली. आलेला पैसा डेक्कन बँकेत बिनव्याजी जमा व्हायचा. ती बँक टिळकाची, समितीतल्या लोकांकडूनही पैसे घेतले. तुकोजी होळकरांनी सुद्धा पैसे दिले. तुकोजी होळकरांनी तर वारंवार पैशाची विचारणा केली, हिशोबाची विचारणा केली. फक्त जमा करणं चालू, हिशोबाचा कोणालाच पत्ता नाही. कधी बी विचारलं तरी उत्तर रक्कम अपुरी आहे. पण ह्या टिळकांनी एवढे पैसे जमून सुद्धा काहीच काम केलं नाही, काहीच नाही. ते वर्गणी गोळा करायचे, स्वतःच्या चैनीसाठी वापरायचे, कोण्याकी डेक्कन बँकेत टाकतोय म्हणून फक्त सांगायचे. मग ती बँक बुडाली असं पण जाहीर करून टाकलं. म्हणजे बँक बुडाल्याचा फक्त आव आणला आणि तो पैसा ट्रान्सफर करून वैयक्तिक कामासाठी वापरला. त्या पैशातून वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्ट्या घेतल्या, काही किल्ल्यावर स्वतःच्या उपभोगासाठी काही वाडे बांधले. एक ते सिंहगडावर सुद्धा आहे, मी आत्ता इतक्यात गेलो होतो तेव्हा बघितलं की याचं काय काम आहे किल्ल्यावर, कारण ती इमारत त्याच्या अशा बऱ्याच ठिकाणी आहे. तर हे असं शिवरायांच्या नावाने पैसा मागितला म्हणून लोकांनी प्रचंड पैसा दिला. याचे कार्यकर्ते गावोगावी घरोघरी जाऊन वर्गणी गोळा करायचे आणि यांना आणून द्यायचे असंही म्हणतात. 15 वर्ष वर्गणी चालू होती म्हणते. तर अशा पद्धतीने यांनी पैसा खाल्ला आणि साधा एकही चिरा उभ्या आयुष्यात जिवंतपणी लावला नाही आणि मग मेला. ते मेल्यानंतर आपल्याच बहुजन बांधवांनी 5-7 वर्षांनी 1927 मध्ये पुन्हा लोकनिधी जमून आता जी समाधी आपण जे बघतो वरती घुमट वगैरे आहे, हे सगळं वेगळ्याच लोकांनी बनवलं आणि त्या टिळक टोळीनं पैसा खाल्ला अशा चर्चा प्रत्येक गावखेड्यात, ओट्यावर, पारावर कायम चालू होत्या. त्यानंतर 9-10 वर्षानंतर ह्यांच्याच समाज बांधवांनी लोकांमध्ये चर्चा कमी होत नाही, आपलं पितळ उघडं पडतंय म्हणून पंतांमध्ये या सगळ्या जळफळाट सुरू झाला. एक नाटक बनवलं, त्या नाटकातून पुतळाबाईच्या समाधीचा विषय पुढे केला. न ची केळकर त्याचे अध्यक्ष आणि नंतरच्या काळात पुरातत्व खात्याला हाताशी धरून पुतळाबाईची समाधी बांधतोय म्हणून हे काम हाती घेतलं. पुन्हा वर्गणी गोळा केली. आता ही कोणाच्या नावाने, तर पुतळाबाईच्या नावाने. त्या पैशातून एक उंच चबुतरा बनवला आणि केळकर नावाच्या शिल्पकाराकडून जर्मन बनावटीच्या कुत्र्याची मूर्ती बनवली. 1936 साली त्या पुतळाबाईच्या समाधीच्या नावानं बनवलेल्या त्या चबुतऱ्यावर ती मूर्ती कुत्र्याची बसवली आणि त्यासाठी संदर्भ त्या फालताड नाटकाचा दिला आणि लोकांमध्ये कुत्र्याच्या कहाण्या, त्याची निष्ठा, हे ते असं सगळं बनवून ते मांडल्या. तेव्हा लय अज्ञान होतो, हुशार लोक कमी होते, ते चूप बसले. आपले लोक नुसता पैसा द्यायचे, देवबाप्पावर विश्वास ठेवायचे. त्या नाटकावर जर बोलतो म्हणलं ना तर एक वेगळा व्हिडिओ होईल, एवढं गदळ आहे ते. आणि ते वेळ पडला तर त्याचे पण आपण चिरफाड करू. तर आता सहज साधा सोपा पहिला प्रश्न आहे, ती शिवरायांच्या बायकोची समाधी आहे तर त्यावर कुत्र्याचं शिल्प कशाला? आणि जर ते कुत्र्याचं शिल्प आहे तर मग ते शिवरायांच्या समाधीच्या पेक्षा उंच कसं काय? आहे का उत्तर? याचा अर्थ ते पुतळाबाईची समाधी नाही तर वाघ्या कुत्राच शिवरायांच्या समाधीपेक्षा उंचीवर बसवण्यासाठी ते चौथरा तेवढा उंच केला आणि कुत्रा बसवला. इतकी नीच आणि हीन वृत्ती या लोकांची होती ना, ते स्पष्ट होते. म्हणजे तुमच्या शूद्र राजाची काहीही लायकी नाही, तुमची लायकी नाही. आहा, तुम्ही कितीही विद्वान असाल, धाडसी असाल, पराक्रमी असाल तरी आम्ही काहीही करू शकतो. तुमची काय लायकी नाही, आम्ही तुम्हाला कधीही मातीमोल करू शकतो. इतकी विकृती यांच्यात पहिलेपासून आहे. आणि आत्ता बी भिडे म्हाताऱ्याला ते कुत्रं का हटू द्यायचं नाही? तर आम्ही बरोबर केलंय, तुमच्या राजाची आम्हाला काय दाखवायची ते दाखवली. आता मूर्तीवरून विषय निघाला तर एक आठवण करून देतो की ते लाल महालात अशीच एक मूर्ती बसवली होती. शिवराय लहानपणी नांगर हाकलत होते, सोबत जिजाऊ होती आणि बाजूला दादोजी कोंडदेव. म्हणजे पाहणाऱ्यांना काय वाटावं? मुलगा, आई आणि वडील. जेम्स लेन सारख्याच असंच तफावते. बाहेरून आलेल्या लोकांना इथलं काही माहित नसते, सहज सहज आहे. This is father, this is mother, this is son. म्हणजे विकृती आहे असंच. आता बघा, शिवरायांचं आयुष्य इतकं धावपळीचं होतं की त्यांना दीर्घकाळ कोण्या एका किल्ल्यावर थांबून जमणार नव्हतं ना, की एखाद्या कुत्र्याला ते लळा लावतील किंवा त्या कुत्र्याला ते सोबत घेऊन सांभाळतील किंवा ते मग त्या कुत्र्याला सोबत ठेवता येईल. होता का तेवढा वेळ महाराजांकडे? आणि माणसांपेक्षा जनावरे, पक्षी अधिक निसर्गप्रिय असतात, त्यांना आधीच धोका कळतो. भूकंप असेल, सुनामी असेल, वादळ असेल, पाऊस असेल, पाणी, हवा, आग सगळं कळते. तर कुत्रा त्या चितेत आगीत उडी मारल कशाला? असं कुठंच उदाहरण नाही. आता बघा, आपण गणरायांना मानतो, प्रत्येक वर्षी आपण गणपती बसवतो. त्यांचा लाडका प्राणी कोणता? उंदीर. राज्यात एवढी मंडळं आहेत, एक तरी जागा दाखवा बरं, आजपर्यंतच्या इतिहासात दाखवा की गणपतीपेक्षा उंदीर मोठा आहे. आहे का? आपण उंदराची उंची गणपतीपेक्षा उंच करतो का? नाही करत. मग हा प्रश्न आधी विचारला पाहिजे की महाराजांच्या समाधीपेक्षा कुत्र्याची मूर्ती उंच का, कशी काय? याच्या मागे काय भावना आहे तुमच्या? आपण महादेवाला मानतो त्यांचा प्रिय नंदी, खंडोबाला मानतो त्यांचा प्रिय श्वान, किंवा प्रत्येक देवासोबत एक प्राणी आहेच. आपण त्या प्राण्यांच्या मूर्त्या त्या देवापेक्षा वर लावतो का? देवाच्या वर लावतो का? त्यापेक्षा मोठ्या उभारतो का हो?
आता अजून एक खोड, हा बघा, प्रत्येक मंदिर पूर्वमुखी असते. जर मंदिर खूप मोठं असेल ना तर अशी व्यवस्था असते, एक छोटी खिडकी असते, अशी रचना असते की सूर्याचा पहिला किरण त्या देवाच्या देवीच्या मुखावर पडेल, बरोबर ना? दोन सूर्याच्या मध्ये तो आकाशातला सूर्यदेव सूर्यनारायण आणि हा पृथ्वीवरचा छत्रपती शिवराय. ज्या इंग्रजांच्या राज्यात सूर्यास्त होत नव्हता अशा इंग्रजांना आपल्या हयातीत एक इंच जमीन न मिळू देणारे शिवराय स्वतःच एक सूर्य, या दोन सूर्यांच्या मध्ये कुत्रा. सूर्यनारायणाची पहिली किरण सुद्धा समाधीवर पडू नये, त्यातही आपली विकृती म्हणून हे कुत्र. विशिष्ट लोकांच्या विकृत नीच घाण या मानसिकतेतून पुढे आलेला आहे हे कुत्र. म्हणजे यांच्या मते शिवरायांपेक्षा ते कुत्र पवित्र आहे. जर महाराजांचा पाळलेला कुत्रा होता, मान्य करू, तर मग ते महाराजांच्या खाली पायाजवळ बसवा ना. ज्या हिरोजी इंदुलकरांनी एवढा मोठा भव्य रायगड बांधला त्यांचं नाव कुठं आहे? पायरीला. आणि कुत्र्याचं काय योगदान की तू त्या महाराजांपेक्षा उंच नाही? खाली असता तर ठीक समजू शकलो असतो, मान्यही केलं असतं आम्ही, पाडा म्हणलं बी नसतं कोणी, पण ही विकृती आहे, अवमान आहे असं नाही का वाटत? त्यामुळे एक पात्र ज्याचा कुठेही उल्लेख नाही, एका ओळीचाही नाही, एका शब्दाचाही नाही, हा पुरावा नाही, संदर्भ नाही. अहो ही गोष्ट मोठी आहे ना की महाराजांचा अंत झालाय, हा त्यांची बायको सुद्धा सती गेली आहे, ही नोंद इतिहासकार करतात. तर मग त्याच इतिहासकारांनी त्या चितेत कुत्र्यानं उडी मारली ही नोंद त्या इतिहासकारांनी का केली नाही? समकालीन साधनांनी का केली नसेल ही नोंद? कारण तसं काही घडलेलंच नाही. महात्मा फुलेंनी शिवजयंती सुरू केली, समाधीचा शोध घेतला म्हणतात, तर मग त्याच फुलेंनी महाराजांवर 1100 पानाचं लिखाण केलंय, तर त्यात एक शब्द तरी लिहिला असता ना त्या कुत्र्याबद्दल. हजार उदाहरणं आहेत, पण ज्यांना शिवरायांविषयी आदरभाव आहे ना ते या कुत्र्याला नेहमीच विरोध करतील. आता सांगा, कुत्र्याचे जनक कोण? त्या कुत्र्याचा बाप कोण? त्याचे पोरं कोण? आणि आता कोण काय करताय? आणि ते दलिंदर लक्ष्मण हाके म्हणते की हा होळकरांचा अपमान आहे. कसा? अबे होळकरांनी शिवस्मारकासाठी देणगी दिली, कुत्र्यासाठी नाही. वाघ्या कुत्रा आणि होळकर कुटुंब यांचा काय संबंध? काहीच नाही. होळकर कुटुंबाच्या दस्तावेजात असा कुठेही उल्लेख नाही. काल होळकर घराण्याचे वंशज भूषण सिंग होळकर यांनी हे कबूलही केलेलं आहे. होळकर यांचे स्वराज्यासाठी खूप मोठे योगदान आहे, पण काही भामटे लोक त्याचा संबंध विनाकारण या वाघ्या कुत्र्याशी जोडत आहे. फक्त तो कुत्रा आहे म्हणून त्याला धनगरांच्या अस्मितेशी जोडणं हे अतिशय चुकीचं आहे. तथाकथित त्या कुत्र्यामुळे इतिहासाशी प्रतारणा करणं खऱ्या शिवभक्त धनगराला कधीच रुचणार नाही. धनगर समाज बांधव त्या हाके आणि त्या सोनवणे अशा या समाजकंटकांच्या विषारी जातीय प्रचाराला कधीच बळी पडणार नाहीत, ही मला आशा आहे. बरं मला सांगा, ज्यांना वाटतं की वाघ्या कुत्र्याचा पुतळा कायमस्वरूपी रायगडावर असावा, त्या प्रत्येकांनी एकाच प्रश्नाचं उत्तर द्या की तुमच्या घरात पूर्वी किंवा आत्ता एखादं पाळलेलं कुत्रा असेल, ते कुत्रं मेल्यावर त्याची समाधी तुम्ही बांधली का? बरं, तर निदान त्या कुत्र्याची आठवण म्हणून आपल्या देवघरात त्या कुत्र्याचा फोटो पुजला का? हा प्रश्न या पिसाळलेल्या कुत्र्यांना आहे. अहो आता तुम्हीच पाहा सांगा, पणज्याची समाधी, त्याच्या बाजूला आज्याची समाधी आहे, बाजूला आजी, नंतर वडील गेले असतील तर त्यांची समाधी, त्यानंतर जर समजा मोठा भाऊ गेला असेल तर त्याची समाधी, आई गेली असेल तर तिथेच वडिलांच्या बाजूला आईची समाधी असते. श्रीमंत लोक समाधी बांधतात आणि आपण चिरा लावतो. तर असा क्रम असतो आमच्या गावाकडं. गावखेड्यात असंच असतं, बरोबर ना? चुकत असेल तर सांगा, शिव्या दिल्या तरी हरकत नाही, पण मी खरं तेच सांगणार. अबे मान्य आहे, कुत्रा इमानदार असतो, राखण करतो, मालकाला जीव लावतो, पण जिथं कुत्र्याचं शिल्प आहे ना तो चबुतरा म्हणजे महाराणी पुतळा राणी साहेबांची समाधी, शिवरायांच्या अर्धांगिनीची, त्यांची विटंबना का? असो, थोडं वर्तमानात येऊ. कुत्र्याला कुत्र्याची कीव येते ना, तसेच काही लोक आलेत आता. ते कोणता की ते हागोडा सोनावणे पोचलेला अभ्यासक, ते म्हणते की इंग्रजांनी परदेशी लोकांनी लिहून ठेवलाय. अरे त्यांना इच्छा काय छाटा माहित आहे की इकडं आला फिरला, जे लोकांनी सांगितले ते लिहिलं, सांगणारे कोण? ते हुशार माणसाला विचारणार. आपले तर अडाणी, ते कोणाला शिकू द्यायचे नाही, शिकवलं तर शेण फेकून मारायचे. आठवते ना सावित्रीमाईंचं आयुष्य, त्यांचा संघर्ष. ते दलिंदर हाके निव्वळ मूर्ख माणूस, न बोललेलं बरं त्याच्याबद्दल. अजून एक ते भिडे आला आता, त्याला एक खात सुटली. त्यांच्या जातभाईंनी जे काय करून ठेवलं आणि ते कितीही घाण असलं तरी त्यांचीच री ओढायची. त्या टिळकनं 15 वर्ष वर्गणी करून बहुजनांना मराठ्यांना लुटलं. आता हे त्याचा भाग 2 पार्ट 2. सुवर्ण सिंहासन 32 मण सोन्याचं वर्गणी चालूच आहे 10 वर्षापासून. हे अजून काहीतरी विकृत करणार. समाधीची जागा वाटवली ती झाली, आता आता राजसदर. आंबे खाऊन पैदा झालेले थेरड सोलापूरकर कोरटकरच्या वेळेला एक शब्द काढला नाही यांनी. यांना महाराजांशी काय देणं घेणं नाही, फक्त यांच्या जातभाईंनी पेरलेली घाण यांना राखून ठेवायची आहे. अरे ते मुस्लिम असून बघा ते शेख सुभान अली किती तळमळीनं बाजू मांडतोय, किती आस्था आहे, किती प्रेम आहे, किती आदर आहे त्याला महाराजांविषयी. ऐका त्याचं. हे शूरवीरांचे आणि ते माफीवीरांचे. उगाच कोणी कोणाला विरोध करत नाही. माझे काय वैयक्तिक घोडे मारले नाही यांनी, पण आपली अस्मिता छत्रपती शिवराय, आपला इतिहास, त्याच्याशी तडजोड नाही. भावांनो, माझे व्हिडिओ आपल्या मुलांना नक्की दाखवत जा. त्यांना इतिहासाशी प्रेम असायला हवं. इतिहासातून प्रेरणा मिळते, हिंमत मिळते. मान्य आहे मला बोलताना एखाद्या वेळेला शिव्या निघतात, भावना अनावर होतात, व्हायलाच पाहिजे. गुळमुट नाही, धाडसी राहावं माणसानं. आणि हा गुण अंगी असावा. मर्दाची निशाणी आहे, वरण भात निशाणी नाही आपली. आज बऱ्यापैकी थोडक्यात सगळ्या मुद्द्यात हात घातलाय. वेळ प्रसंगी अजून मांडेल. हा इतिहास वारंवार पुढे यायला पाहिजे. आपला दणका असाच कायम राहील, त्रिशूलचा दणका. भावांनो, आजचं सत्य पटलं का? आपण पुन्हा एकदा खोट्याला खणून काढलाय आणि सत्याचा दणका दिलाय. हे चॅनल त्रिशूल हे तुमच्यासाठीच आहे, तुमच्या रागासाठी, तुमच्या गर्वासाठी. आता जोशात लाईक ठोका, कमेंटमध्ये तुमचा राग काढा, शेअर करून हे वास्तव सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करून त्रिशूलच्या फौजेत सामील व्हा. त्रिशूल कायम तुमच्या सोबत आहे. पुन्हा भेटूया नव्या धमाक्यासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.